बातम्या आरपार, विषय आरपार, दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती. बत्तीस वर्ष झालं तब्बल महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये साजरी केली जाते आणि धनंजय शिंगाडे हे पुढाकार घेतात आणि त्यांच्या माध्यमातून ही जयंती साजरी केली जाते. आपल्यासोबत इथं आणि जयंतीचे अध्यक्ष जे असतात ते वेगवेगळ्या, प्रत्येक वेळेस वेगळा अध्यक्ष असतो. आता बत्तीस वर्ष झालं तब्बल आपल्यासोबत धनंजय शिंगाडे आहेत. या वर्षी जे मान मिळालेला आहे ते अध्यक्ष पण आहेत आणि कार्यकर्ते आहेत सोबत. आता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची बत्तीस वर्ष झालं तब्बल जयंती साजरी करतात. नेमकं काय उद्देश आहे आणि जयंती कशी साजरी करतात? मात्र उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलची वर चार कोटीपेक्षा जास्त आहेत. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. आपण थेट आता या यावर्षी जे मान मिळालेला आहे तो त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय सांगाल, आता तुम्हाला यावर्षी जयंतीचा मान मिळाला आहे, पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे?
पहिली पहिली प्रतिक्रिया म्हणजे जर त्या वर्षी बहुजन योद्धा सामाजिक संघटना ही सर्व धर्म व्यापारी यांना एकत्रित करून त्यांना प्रत्येकाला जयंतीचा मान सन्मान दिला जातो. यावर्षी अहिल्यादेवी होळकर यांचं त्रिश शताब्दी वर्ष असल्यामुळे मला जो मान मिळाला तो खरोखरच मला आनंदाचा क्षण आहे आणि तो मी स्वीकारला. आणि उद्याची जी मिरवणूक आहे त्यामध्ये समाजातले आणि व्यापारी सगळे सगळे घटक यामध्ये सहभागी होणार आहेत.
तुमचं नाव सांगा आणि काय करता?
मी मुकुंद अर्जुनराव घुले, माझं सराफी व्यवसाय दुकान आहे आणि नानांनी व्यापारी म्हणून सुद्धा मला केलेला आहे आणि सामाजिक पण मला न्याय दिलेला आहे.
आता तुम्ही जयंतीचे अध्यक्ष आहात, काय संदेश कराल लोकांना?
या जयंतीच्या याच्यातून मी असं सांगेन की सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. नानाचा जो प्रयत्न आहे की सर्वांना सर्व धर्मांना एकत्रित करणे, सर्वांनी मिळून जयंती साजरी करणे, सर्वांनी मिळून आनंद घेणे, शांततेने आणि वेगळ्या ह्यांना आनंद घेणे, हा माझा संदेश असेल.
बघा, अध्यक्ष यांची प्रतिक्रिया दाखवलेली. आपल्यासोबत धनंजय शिंगाडे आहेत. आता पुढाकार घेताय तुम्ही प्रत्येक वर्षी दररोज, आता दरवर्षी प्रत्येक वर्षी तुम्ही आता हे नवीन अध्यक्ष निवडताय, तुमचा पुढाकार असतो डी एस ग्रुप आणि तुमची संस्था जी आहे त्यामार्फत तुम्ही करताय तुम्ही. तर आता बत्तीस वर्ष पूर्ण झालेत, काय सांगाल?
गेल्या बत्तीस वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून या ठिकाणी बहुजन योद्धा सामाजिक संघटना जे की सर्व जाती धर्माला सोबत घेऊन एक सामाजिक उपक्रम असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार असेल, तद्वता छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्यादेवी होळकर, बसवेश्वर महाराज या महामानवांचे विचार या विचाराचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम या माध्यमातून केलं जातं आहे. आणि अनेक ठिकाणी मी बघतोय, अनेक लोक बोलतात, बोलत बोलत बोलतात की सर्व धर्म समभाव, सर्व जातीला सोबत घेऊन काम करतोय, असं मी फक्त ऐकतोय, पण प्रत्येक प्रत्यक्षात कारवाई मात्र बहुजन योद्धा सामाजिक संघटना करते. हे प्रॅक्टिकली करतात की आता समजा आमचे मुकुंद घुले साहेब आहेत, जे के धनगर समाजाचे आहेत, गतवर्षी मुस्लिम समाजाचे अध्यक्ष होते, त्याच्या अगोदर मराठा समाजाचे अगोदर अध्यक्ष होते, त्याच्या अगोदर तेली समाजाचे होते, नाभिक समाजाचे होते. म्हणजे असे विविध जाती धर्मातल्या कार्यकर्त्याला, नेत्याला ह्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महामानव, हे सर्व महामानव, ह्या महामानवाला समाजातल्या तळागाळापर्यंत महामानवाचे विचार पोहोचवण्याचं काम ह्या जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून केलं जात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा असा विषय आहे की ह्या जयंतीला चारशे पंच्याऐंशी लोकांना ह्या माध्यमातून रोजगार निर्माण करण्याचं काम आम्ही केलेलं आहे.
काय रोजगार करणार तुम्ही आता?
तर पारंपरिक जे वाद्य आहे, सर समजा गजा ढोल असेल, केरळचा वेगळा बँड आहे, महाराष्ट्रातले असे जवळपास सतरा बँड आहेत की ह्या हलक्या आहेत, संबळ आहे, ह्या सगळ्या लोकांची जर बेरीज केली तर चारशे पंच्याऐंशी.
म्हणजे या जयंतीमध्ये डॉल्बी वाजणार आहे की नाही?
डॉल्बी वाजणार नाही,
पारंपरिक वाद्य इथं वाजणार.
हा पारंपरिक वाद्य इथं वाजणार. पारंपरिक वाद्याच्या माध्यमातून ही पारंपरिक वाद्य आहे हे लोकांना आम्ही दाखवणार आहोत.
अच्छा, याच्या प- पलीकडे जाऊन आणखीन काय तुम्ही करणार? कुठं पारितोषिक वगैरे म्हणजे काय असं काय?
तर ह्या माध्यमातून जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय कीर्ती किरण पुजार साहेब यांच्या हस्ते जे गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून सामाजिक काम करणारे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांचा समाजामध्ये मान सन्मान व्हावा याच्यासाठी जिल्हाधिकारी महोदयांच्या हस्ते समाजरत्न पुरस्कार आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत.
किती लोकांना देणार?
असे अकरा लोकांना समाज समाजरत्न पुरस्कार या ठिकाणी देण्यात येणार आहेत.
कोणत्या ह्याचे असतील ती? कुठले वि- विषय, वि- विभाग कोणता असेल?
तुम्हाला बोलायचं आहे ते असं किंवा कुठल्या नेमकं जातीचं, तर त्यापेक्षा
जातीचा नाही, विभाग विभाग कुठल्या अ, अ, संस्था, शासकीय, निमशासकीय असं.
हा तर सामाजिक सामाजिक कामामध्ये ज्यांनी अग्रगण्य भाग घेतलेला आहे, गेल्या अनेक वर्षापासून चळवळ म्हणून एक समाजाची सेवा हे ब्रीद मनामध्ये ठेवून ज्यांनी काम केलं अशा लोकांना आम्ही समाजरत्न पुरस्कार बहुजन योद्धा सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत.
अच्छा, तुम्ही बत्तीस वर्ष झालं करताय, हे कसं सुरुवात कशी केली होती आणि आ- आज काय वाटतं तुम्हाला?
सुरुवात अशी केली होती की सगळे जयंती काढतात म्हणून आम्ही पण जयंती काढायचो.
कशी काढली त्यावेळेस?
पण ते जयंती म्हणजे असंच की चार पाच हलग्या लावल्या, बैलगाडीमध्ये आम्ही मिरवणूक काढली. एक एक बँड होता त्यावेळेस. पण त्याच्यानंतर मला असं वाटलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ह्या देशात नव्हे तर सबंध जगभरात एकशे पंचवीस राष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली. आता त्या म्हणजे कोरिया, उत्तर कोरियामध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार केला जातो. त्या ठिकाणी काय म्हणले जा उत्तर कोरियाचे राष्ट्राध्यक्ष काय म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समता, स्वातंत्र्य, बंधुत्व हे एका देशासाठीच नव्हे तर सबंध जगासाठी हा विचार अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणून उत्तर कोरियामध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तैलचित्र लावून त्या ठिकाणी जयंती साजरी केली.
कोणाचा बँड लावला होता सुरुवातीला तुम्ही इथं?
इथं मी सुरुवातीला बँड लावला तर तो शंकर बँड म्हणून होता, आमच्या गल्लीतलाच होता, त्यांचा बँड त्या ठिकाणी लावला होता.
आता तुम्हाला त्याच्यानंतर तुम्ही सुरुवात केली, एकंदरीत काय वाटतं तुम्हाला आता? आता
आता आता मला असं वाटतंय की खऱ्या अर्थानं म्हणजे मी एकटा कमी पडत होतो. या ठिकाणी बहुजन समाज या महामानवाचे विचार समाजामध्ये रुजवण्याचं काम मी माध्यम जरी असलो तर हे सर्वजण ह्या महामानवाचे विचार समाजामध्ये पोहोचवण्याचं काम आणि त्या विचाराचं म्हणजे पोहोचला किंवा नाही किंवा ते काय तसे लोक कार्यरत आहेत का नाहीत याचंही आम्ही गेल्या अनेक वर्षापासून काम करतोय.
आता तुम्ही पहिलं डी एस ग्रुप असं होतं काही दिवस, आता तुम्ही वेगळं काहीतरी म्हणताय,
तर ते डी एस ग्रुप म्हणजे धनंजय शिंगाडे हा ग्रुप, मग ते माझ्या नावाचा उदो उदो करून काय अर्थ नाही. माझ्या संघटने म्हणजे आपल्या संघटनेचं नावच असं आहे की बहुजन योद्धा, म्हणजे सम बहुजन समाजातले जे योद्धे आहेत ते असे सगळे हे जे योद्धे आहेत त्या अशा पद्धतीचे योद्धे तयार करून समाजामध्ये सामाजिक संतुलन कायमस्वरूपी राखण्यासाठी ह्या महामानवाचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी ही बहुजन योद्धाच्या माध्यमातून आम्ही काम करतो.
काय संदेश करायला आता तुम्ही?
आता मी असा संदेश देईन की उद्याची जी मिरवणूक आहे, उद्याचा जो
किती तारखेची वेळ कशी असणार?
सत्तावीस चार दोन हजार पंचवीस रोजी महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला सुरुवात जयंतीची सुरुवात आणि कार्यक्रम तीन वाजल्यापासून ते सहा वाजेपर्यंत हा स्टेजवरचा कार्यक्रम आहे आणि सहा ते दहापर्यंत मिरवणुकीचा मिरवणूक आहे. त्या मिरवणुकीमध्ये या शहरातले, तालुक्यातले, जिल्ह्यातले लोक त्या ठिकाणी सहभागी होणार आहेत. आणि माझी आणि आमच्या सर्वांची अपेक्षा अशी आहे की या मिरवणुकीमध्ये तमाम बहुजन समाजातल्या लोकांनी सहभागी व्हावं. ही मिरवणूक अतिशय शांतताप्रिय आहे आणि ह्या सर्व महामानवाचे विचार विचार जोपासून सामान्य माणसापर्यंत विचाराचे देवाणघेवाण होणार आहे.
मिरवणूक कुठून निघणार आणि समारोप कुठं होणार?
क्रांती चौक त्रिशरण चौक, जिल्हाधिकारी कार्यालय यांचा राहण्याचं ठिकाण, पोस्ट ऑफिस, काळा मारुती, ताजमहल टॉकीज, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा इथं समारोप होणार आहे.
आपल्यासोबत इथले ज्येष्ठ पत्रकार राजा राजाभाऊ वैद्य साहेब आहेत. काय सांगाल सर, तुम्ही ही जयंती पाहता इथं वैशिष्ट्यपूर्ण जयंती साजरी होते, बत्तीस वर्ष झालं, तब्बल बत्तीस वर्ष आहे, काय सांगाल?
अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण ही जयंती साजरी होत असते. या जयंती महोत्सवामध्ये सर्व जाती धर्मातील लोक स्वखुशीनं आणि उत्साहानं सामील होतात. या जयंती महोत्सवाचं हे एक वैशिष्ट्य आहे.
काय संदेश कराल तुम्ही आता?
काय नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण मानवजातीसाठी काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या जयंती महोत्सवामध्ये सगळ्यांनी सामील होणं आवश्यक आहे. विशेष म्हणजे उद्याच्या जयंती महोत्सवामध्ये अहिल्याबाई होळकर यांची त्यांचाही म्हणजे त्रिशताब्दी वर्षानिमित्त त्यांचाही जयंती साजरी करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळाही तिथं त्या स्टेजवर राहणार आहे. त्याचप्रमाणे ज्योतिबा महात्मा फुले यांचाही पुतळा उभारणार त्या ठिकाणी राहणार आहे. सर्व जाती समावेशक हा जयंती महोत्सव सोहळा आहे. त्यामुळे यामध्ये सर्व लोकांनी सहभागी व्हावे असं माझं मत आहे.
बघा, इथं आता उद्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होणार आहे. या निमित्तानं इथं अध्यक्ष होते काही पदाधिकारी, सुरुवात ज्यांनी केली धनंजय शिंगाडे यांनी या जयंतीचे बत्तीस वर्ष झालं तब्बल या शहरामध्ये जयंती साजरी केली जाते, याबद्दल मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवलेली आहे. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव. सर, मी बातमी करतोय, झाली करतो तुम्हाला लगेच. सर नमस्कार, बातमी करतोय एक सर.
जेवण करून निघालो. बरं, आता किती आहेत तुमच्या फोन पेला?